तुमना डोकावर ना पदर, तुमना डोकावर ना पदर. तुम्ही घरमा नेसान साडी कितला रास बहिणी सोन? दोनशे चारशे पाचशे सहाशे रुपयांनी, बरोबर आहे ना? सहाशे पुढे ते काय राहत नाही ताई. सहाशे रुपयांनी साडी, सहावार साडी तुम्ही सहाशे रुपयांनी एक मीटर कितला पडणी? सहावार साडी म्हणजे सहा मीटर, सहा मीटर साडी तुम्ही सहाशे रुपयांनी एक मीटर कितला पडणी? शंभर रुपयाले. शंभर रुपयाना मीटर. पदर कितला मीटर ना रास बहिणी सोन? एक मीटर ना. मग तो कितला नाव आहे ना? शंभर रुपयाना. शंभरच रुपयाना पदर आहे. तो जर डोकावर राहिला ना तुमना बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढाय देत अशा टोपीवाला बाबा. शंभरच रुपयाना पदर आहे, पण तो जर डोकावर देखील ना तुमना बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढाय टाकता अशा टोपीवाला बाबा. मनीषीन डोकावर पदर लिहिलो. डोकावर जर पदर आहे ना आणि एखादा टोपीवाला बाबांनी देखा ना, पहिलं वाक्य तोंड माही निघस कुठे ना माहेर राय पूर्ण. काय माय बापना संस्कार होतीन भाऊ, काय वयन शे भाऊ, पदर सुद्धा पडू देत नाही. हो, आणि पदरली इथली किंमत आहे ना, तुम्ही खूप शिका, खूप शिका, खूप पदव्या धारण करल्या, पण आपल्या हिंदू धर्माना नियमनं पालन करा बहिणी सोन. तुम्हाला पाय पडी सांगा. आज ना कीर्तनकार म्हणीश नाही ऐकणं नाही तुमले. आज ना कीर्तनकार तुम्हाला भाऊ या असं समजे ना ऐक जात. हा, तुम्हाला भाऊ बोल राय ना असं समजे ऐक जात. आणि मी काना देश नाही म्हणजे तुम्हाला भाऊ जे मी हक्कातीन बोल राय ना तुमले. ज्या आपला धर्माना ज्या नियम आहेत त्या मी तुमले अधिकार तेन सांग राहिलो बहिणी सोन, हक्कातीन सांग राहिलो. बोलू ना, राग नाही याव ना बहिणी सोन. वा, तुमना भाऊ बोल रहा ना असं समजे ना ऐका. जर सुधारता हो ना ती चूक सुधारले आणि उद्यापासून होऊ देऊ नका. पण असं मन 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 असं नका म्हणजे गाव येड येते ते नीच जेव कानभरचे काय लागत. बाकी नाही बाया मन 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 बहिणी मीच बोलसो, मी काना देश नाही, मी तुम्हाला भावी, मी नाही बोलाव दुसरं कोण बोलीन तुमले. आणि दुसरं कोण बोली त्यांना मुसळ पोट टाकाव मी. हा, मी तुम्हाला भाऊ आहे, मीच तुमले बोलसो हक्का ते. डोकावर पदर लिहिले जा बहिणी सोन. डोकावर ना पदर इथली इज्जत वाढस ना. हो, या म्हातारा बाबा इज्जत वाढाय टाकतो, डोकावर पदर राय ना का, पदर लिहिलेच जावा. आगो सांगस, राजे छत्रपती शिवरायांची आई डोक्यावर पदर शिवाय नाही. कारण आजचा तरुण गाडीवर लिहितो राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. राजे जन्माला येतीलही, पण राजांना बोलवण्याच्या अगोदर गरज आहे ती जिजाऊ साहेबांची. का राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना, राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना तेव्हा एक जिजाऊ साहेब होती जी तुम्हाला पदराआड घालून दूध पाजत होती. राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना तेव्हा एक जिजाऊ साहेब होती जी तुम्हाला पदराआड घालून दूध पाजत होती. आता सध्याच्या जिजाऊंकडे पदरच शिल्लक नाही, राजे जन्मालाच येऊ नका. काय राजे छत्रपती शिवरायांची माय पदर घ्यायची. हो, अजून सांगतो, राजे छत्रपती शिवरायांनी जेवढ्याच मंदिरातले देव राखण्यासाठी त्यांची मेहनत आहे तेवढीच मेहनत घेणारी अहिल्याबाई होळकर. मंदिरातले देव जर आजही बसलेले असतील तर अहिल्याबाई होळकरांचा सुद्धा राजे छत्रपती शिवरायांना तेवढाच अधिकार आहे महाराज. पण मला सांगा, अहिल्याबाई होळकरांचा एखादा फोटो बिनपदराचा देखेल का? अजिबात नाही. काही काही बाया म्हणतील महाराज आम्ही राजे छत्रपती शिवरायांनी माय जिजाऊ मासाहेब असले देखील नाही, अहिल्याबाई होळकरले देखील नाही. मग त्यासले नाही देखील ते तुम्हाला डोळ्यासमोर आपला कानादेशनी बाई राष्ट्रपती वहिनी, ती बाई नाव काय?
प्रतिभाताई पाटील, वाताई साहेब, प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती होईगी, पण ती बाई ना एखादा फोटो देखाड दे मला बिगर पदरना. कोण होती ती बाई? राष्ट्रपती. राष्ट्रपती होईगी तरी बिगर पदरना एक बी फोटो नाही. राष्ट्रपती होईगी तरी एक बी बिगर पदरना फोटो नाही. आणि मन बहीण बचत गटनी मीटिंगले जासनी पलो तिरपा कोशिलेस येडी बानट सुरत नाही. राष्ट्रपती पदरल्या आणि आई खिचडी वाटणारी बहीण पलो तिरपा कोची कोची फिर ओ काकू पदरले व बहीण. हा ते राष्ट्रपती पदरले. पदराची किंमत आहे बहिणी, राग नाही धरायचा. हा, पदरली किंमत आहे, बरोबर आहे की नाही? आता मी तुमले सांगस, तुम्ही बाजार कुठला करतीस म्हणे बहिणी सोन? धुळा ना का? धुळं कितलं आहे आटीन महाराजजी? बारा किलोमीटर. बारा किलोमीटर धुळाना बाजारले जाते. बरं मला एक सांगा, पदर नाही लेवाना काय कारण आहे? चला भाऊ, असं एखादं दृश्य देखील नका तुम्ही पदर लेता लेता धुळाना स्टँडवर सतरा बाया मरी ग्यात महाराज, त्या मामना जीव घाबरत, असं काय शे का? मग का नाही घ्यायचा पदर? डोक्यावर पदर घ्यायचा मायाव. जी बाईना डोक्यावर पदर असना असं वाटस ना नांदुरी गडनी देवी जी राहिनी बुवा असं वाटत. हा, जी बाईना डोक्यावर पदर आहे असं वाटस ना बाप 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 नांदुरी गडनी देवी जी राहिनी असा जीव करस आई बहीण नका मंदिर बांध टाकून पाय पडली भू. आणि बिगर पदरनी बाईल तर का मला असं वाटत दिनले चोरील कधी फिरायनी भू. म्हणून डोक्यावर पदर हा आपल्या धर्माची संस्कृती आहे. डोक्यावर पदर घ्यायचा. आको एक वस्त्र येईल बाबा, ते रातभर यूज करत असते, रातले एक वस्त्र येले ते चोरी दपी वापरणार असते. कोणतं बहिणीस वा पुरं समजी की बहिणीसले पुरा किडा पाडाय ना हो माय म्हणे. गाऊन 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 तो गाऊनले देखतात असं डोकं फिरस ना. मला दुकान माका टांगेल दिके ना डायरेक्ट चाकू घालीन माठ टाकू वासा जीव करस म्हणा. उपाडीत दिसू एका दिन त्याला राहू देवा नाही. त्यांनी इथला सत्यानाश करेले मायच्यान. दखा बहिणी सोन, आपल्या सुरक्षिततेसाठी कपडे असतात. गाऊन घालू नका असं आपलं दुमत नाही. गाऊन सुद्धा वापरा तुम्ही, गाऊन सुद्धा वापरा, पण गाऊन अहो फक्त टाइम पुरता. रातना टाइमले वापरा नाही ना. आपलं आपलं जेवण खाणं गे घरमाच गाऊन घालले ना, झोपिले ना, सकाळी मग उठणं आंघोळ कर, साडी नेसानी मगच बाहेर निघा. सुरक्षिततासाठी शेणा नेसा ना, त्याला फेकू नका, वापरा, पण आपलं आपलं घरमान घरमाच. बाकी नाही बाया गाऊन घालीन बट गाव फिर येते का होताय तुमना घर ना कथा घ्या, तुमना घरनं रांधाय गे का आहे एखादा कच्ची हिंमत ना ब्याईन मर जाई ना बहीण तुले. ते गाऊनवर का चांगली दिकस का बाई मायन्यान कधी गाऊन घालेल बाई आहे ना, आपण त्या बाजरीवर ना चिडा उडावले लाकडे गाठ देता का तशा दिसते हो, मजा नाही दिसते ना. एखादा कच्ची हिंमत ना ब्याईन मर जाई ना. दका बहिणी सोन राग नका करच्या, तुमना पाय पडत्या गाऊन पाहून रातलेच दडकाव जाऊन गरमान गरमा छिलकाय देत जावा त्यातले.
भलता सत्यानाश करणाला अबू त्या गावने. साडी घेतात तुम्ही, साडी साडी लेतीस बहिणी सोन. साडी बघायच्या वेळेस तुम्ही काय देखतास पहिले? साडी ना पदर, पदर देखाशिवाय साडी लेतीत नाही. लगीन मा जातीस ना, मजुरी करणारी बायको सुद्धा दोन हजारनी साडी नेसस, बरोबर आहे ना बाबा? मोरे मामाश्री, गरीबनी बायको दोन हजारनी साडी नेसस आणि पैसावाला बाहेर नेत पाच दहा हजारनी साडी लेस जवळना नातेवाईक ना लगीन मा. इथल्या माग्या साड्या लेतीस, तो पदर डोकावर टाकतीत नाही त्या. आणि पंच्याहत्तर न फडक गुंडाय गुंडाय फिरती येड्या. तेवढं बरं आहे बा, दयाने ना बायाने तशा आखो मायन्यान बहीण मी आठे ना काय सांगावं नाही अजून. कोण वायबार उपाधी करली बरेल गरमा दाती घालली. आणि इथल्या बाया एक एक बुका मला धर्माचे नियम सांगायला आवडतात. पहिल्या बाया बसलेल्या आहेत बघा, पन्नासच्या पुढच्या काकू असतील, आजी माया बस, एक बी बाईना पदर पडत नाही. पहिला नियम असा होता ना, कोणीतरी गावमाना म्हातारा असा टोपीवाला बाबा काय डोकावर टोपी शे म्हणजे वयस्कर बाबा आहे. पहिल्या बाया वावर माई जर डोकाना चाराना वज जर डोकावर राही ना तरी सुद्धा त्या बाबाला देखील तोंड फिरायला उभ्या राहत. पहिले त्या बाबाला निघ जाऊ दे ती मग मन माय जाय. बरोबर आहे ना मायासो? इथला नियम होता. म्हणजे तो कोण लागस काय लागस बिचारा म्हातारा काहीच माहित नाही दल्ला कोण लागस. पण इथला नियम होता, समोर त्यांनी येणारा आपल्यापेक्षा वयस्कर माणूस आहे भो, तर बाई तोंड फिरायची नाही उभी राह, डोकावर वजर आहे तरी सुद्धा त्या बाबाला निघ जाऊ दे आणि मग नंतर रस्ता काढे मनमाय. इथला नियम होता. हा ते हा ते कसं काय वातावरण आहे बहिणीचं गावमाना म्हातारा जाऊ द्यावा आता ते मन बहीण सगळा सासराना बिछातीने बिल्ल मोठा काल करस. पहिले नियम इथला कडक होतात ना बाबा, इतका नियम होतात ना. बाया बाया नाचेत ना लगीन मा, रातना अकरा लगून गाणं म्हणेत, रातना अकरा साडे अकरा बारा लगून गाणं म्हणेत, पण दहा नंतर साडे दहा नंतर ना अकरा नंतर बाया नाचे, ते बी बाया बाया बसेल राहत नाही, मधमा एखादी बाई नाचे. आणि तसा मा एखादा म्हातारा नुसतं खकारी बी दिना ना, खोकली बी पडना म्हातारा, तरी बी नाचणारी बाई गपकन खाली बसे नाही माय दाजीन त्या जागेशेत जिबावून त्या जागेशेत माय अजून खोकलीला आहे ना, लगेच गपकरी बशी जायत. काय मर्यादा होती. हा ते हो, हा ते सुनबाई नाचत नाही सासरा बाबाई टाकस, हो भाऊ हो आप्पा हो काका तू बडा सत्यानाश करणार लावा रे. वाटुडं झालं महाराज धर्माचं, सत्यानाश करीन ठी दिले बडा. बरं मग आपण या सुनबाईने पदरल्यावर पाहिला अशी अपेक्षा ठिरायनो, फक्त या बहिणीसनी चूक आहे असं नाही बरं. पहिला म्हातारा बी तेवढा समजदार होतात, सुनबाईना समोर सक्की बायकोले सुद्धा बोलायला घाबरेत, जवळजवळ बायको सगळीच रास बुवा, पण सक्की बायकोले सुद्धा बोलायला घाबरेत का? जर म्हणा सुनबाईना समोर बायकोले बोला मग तोल घ्या म्हण सुनबाई काय विचार करीन, माय मन सासराला काही सुमाराज नाही, मन सासूल काय बी बोलस, म्हणून बायकोले सुद्धा बोलायला घाबरेत. पहिला सासरा या बसेलेत ना या टोपीवाला बाबा, इथला मर्यादा माझा गेलेत. आता ज्या नवीन सासरा वय राहणार ना त्या रिमिक्स सासरा आहेत, रिमिक्स.
यासले दकीन काय सुनबाई पदरली. सुनबाई गरमा काम आवरच नाही. आव भाऊ इथलची चड्डी घालीन फिर. ओ आप्पा तो चड्डीनं माप तरी वाढाव रे. ओ काका आई इथलची चड्डी घालस आणि ती बहीण कसाल पदरली रे काका तुला दकीच नाही. अरे निदान चड्डीनं माप तरी वाढाव रे, गुरगाज ना खाले तरी जाऊ दे तिले. इथलची चड्डी घालीन बटस आव मराल पदरली बानर सुरत ना. नियम आहेत आपल्या धर्माचे आणि ते नियमाचं पालन झालं पाहिजे महाराज. इथला नियम होता नवरा येवान पहिले बाया रांदी ठियत. जर वावरमा मारी बी बटना नवरा या बसेलेत म्हणे जुन्या माया तिसले विचारा, ज्या पन्नास साठ सत्तर मावशा बसेले तिसले विचारा. नवराने बायकोनी जरी भांडण होई गे वावरमा, नवरा जर दोन कानमा दे ना तरी सुद्धा घर येताच तराडा राहशील गाव माय. आको रांदेल नाही दिका आको दोन तीन कानमा दी दिन मारांदाक मा रांदी ठेवणं आको तो भाऊन जेवण ना पहिलेच खाट गादी बी टाकी ठेवणं आको खाट गादी टाकेल नाही राव आको आणेन माय. इथला तराडा होता पहिल्या बाईसले मार खायलावर सुद्धा. आते आता इथलं परिवर्तन होय झाले. मनबहीण हरतालिका ना उपास धरलेच गलीमा चहा पेत पिरस ने आऊ भाऊ पोरेसले झोका देस अ तुनी यांना बानर सुरत ना हो उलगेल वावर. कितला नियम न उल्लंघन कर टाका. इथला नियम होता पहिला लोकेस ना. हाती इथला बानट होई घ्यात लोके घर मा माय बाप राहता ना बायको सांग आती तुम डोकाल तेल लाय देऊ नाही ना बानट सुरू बानट सुरू. काय वाय बार धंदा तरेले भाऊ. पत्नी आपली अर्धांगिनी आहे, तिच्या सुखदुःखात नक्कीच सामील झालं पाहिजे. तिला त्रास आहे ना तुम्ही तिच्या पायाला तेल लावून द्या, ती सुखदुःखात मी साथ देईन. पण मर्यादा आहे, मर्यादा, मर्यादेचं उल्लंघन करून वागू नका, म्हणजे धर्माचं नियमाचं उल्लंघन करू नका. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.